श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आता पौष महिन्याला सुरुवात झाली आहे. या महिन्यात सूर्यदेवांची विशेष आराधना करण्याला विशेष महत्त्व आहे. हा पौष महिना सूर्यदेवांना समर्पित असतो, म्हणूनच या महिन्यात सूर्यदेवांची विशेष सेवा आणि आराधना केली जाते. त्याचबरोबर सूर्यग्रहाचे आपल्या जीवनात खूप महत्त्वाचे स्थान असते. जर आपल्या सूर्य सूर्यग्रह आपल्या कुंडलीत जर कमजोर असेल तर आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याच अडचणींना सामना करावा लागतो. सूर्यग्रह हा करिअर, आर्थिक तसेच सुखसमृद्धी का समृद्धीचा कारक मानला जातो. हिंदू धर्मात सूर्याला सर्व ग्रहांचा राजा मानला जातो. सूर्य हा ग्रह कीर्ती, सामर्थ्य, अभिमान आणि सन्मान यांचे प्रतीक आहे. कुंडलीत सूर्यदोष असल्यास व्यक्तीला अडचणींना सामना करावा लागतो. सूर्यदोषामुळे कोणत्याही कामात यश मिळत नाही. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण सूर्यनारायणांची विशेष कृपा प्राप्त व्हावी, जीवनात सुख समृद्धी मिळावी आणि यश कीर्ती संपादन व्हावी, सामाजिक जीवनात मान सन्मान प्राप्त व्हावा यासाठी आपण सेवा पाहणार आहोत. तर बघा, आता पौष महिन्याला सुरुवात झाली आहे. या महिन्यात सूर्यदेवांची विशेष सेवा आणि उपाय केले जातात. या महिन्यात सूर्यदेवांची विशेष सेवा केल्याने सर्व देव आपल्यावर प्रसन्न होतात. आपल्या कुंडलीतील स सूर्यग्रह मजबूत बनवण्यासाठी सूर्यदेवांचा आशीर्वाद राहण्यासाठी आपल्याला एक उपाय सांगणार आहे. तर बघा, या महिन्यात दररोज सकाळी लवकर उठावे, सूर्यदेवांचे स्मरण करावे, स्नान आदी करून सकाळी लवकर उठून सूर्योदया सूर्योदयाच्या वेळी तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यावे. त्यामध्ये फुले, अक्षता आणि तीळ आणि त्यामध्ये हळदी हळद आणि थोडासा गूळ घालावा. सूर्यदेवांना अर्घ्य द्यावे. सूर्यदेवांना अर्घ्य देताना पूर्वेकडे तोंड करावे आणि ओम आदित्याय नमः किंवा ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. तर बघा, अशा प्रकारे या महिन्यात दररोज सूर्यदेवांना अर्घ्य दिल्याने आपल्या कुंडलीतील सर्व ग्रह मजबूत होतात. त्याचबरोबर आपल्या जीवनात सुख समृद्धी येते. करिअरच्या बाबतीतच्या समस्या असतील, व्यापार उद्योगाबाबतीत समस्या असतील तर त्या दूर होतात. यश कीर्ती मिळून सामाजिक मान सन्मान प्राप्त होतो. तर बघा, अशा प्रकारे जर आपण या महिन्यात सूर्यदेवांची पू सेवा आणि आराधना केली तर नक्कीच आपल्याला यश आणि कीर्ती सन्मान यांची प्राप्ती होते. आणि बघा, या पौष महिन्यात सूर्यदेवांची विशेष सेवा आणि उपाय केल्याने आपल्या जीवनात सुख समृद्धी येऊन आर्थिक बाबतीतल्या सर्व समस्या दूर होतात. ज्या काही नोकरी बाबतीत असतील किंवा व्यवसाय उद्योगामध्ये तुम्हाला अडचणी आल्या असतील तर स सर्व प्रकारच्या त्या समस्या सुटून आपल्याला हळूहळू त्यामध्ये बदल होणार आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.